C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीनं आमदार राहुल आवाडे आणि आमदार प्रकाश आवाडे यांचा विशेष अभिनंदन ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. ग्रामविकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या अशा विविध कामांसाठी 10 कोटींपेक्षा जास्त निधी मिळवून दिल्याबद्दल हा ठराव घेण्यात आला. यावेळी सदर निधी आणण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांचाही अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या नुकत्याच झालेल्या गावसभेत हा ठराव मांडण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि सर्व सदस्यांनी आमदार महोदयांचं मनपूर्वक आभार मानले. त्यांनी दिलेल्या सहकार्यामुळे कुंभोज ग्रामपंचायतीच्या हद्दीत अनेक विकास कामांना चालना मिळणार आहे. त्यामध्ये रस्ते विकास, पाणीपुरवठा, सार्वजनिक सुविधा, नाली व गटार योजना, ग्रामसचिवालय इमारत अशा अनेक प्रकल्पांचा समावेश आहे. या निधीमुळे ग्रामस्थांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित मागण्या पूर्ण होणार आहेत. स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीलाही चालना मिळेल असा विश्वास ग्रामपंचायतीनं व्यक्त केला. ग्रामपंचायतीच्या वतीनं लवकरच आमदार राहुल आवाडे आणि आमदार प्रकाश आवाडे यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती गटनेते किरण माळी यांनी यावेळी दिली. विनोद चिंगे, कुंभोज.